वडगाव कांदळी हद्दीतील भुजबळ वस्ती येथे रात्री साडेबाराच्या सुमारास सावळेराम करगळ या धनगराच्या वाड्यावर बिबट्याने हल्ला केल्याने वडील कल्याण व मुलगा गंभीर जखमी झाले असून त्यांना नारायणगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. बिबट्याने मेंढ्यांवर हल्ला केल्यानंतर ही गोष्ट मुलाच्या लक्षात आली व तो मेंढ्यांच्या दिशेने धावत गेला. बिबट्याने मुलावरही हल्ला चढविला. हे पाहून वडील त्याला वाचवण्यासाठी गेले असता बिबट्याने त्याच्यावर देखील हल्ला केला व त्यानंतर पळून जात असताना वाड्याभोवती लावलेल्या सहा फूट उंचीच्या तारेच्या कुंपणात बिबट्या अडकला. या वाड्यात असणाऱ्या चार कुत्र्यांनी बिबट्यावर हल्ला चढवला. त्या बिबट्याचा देखील मृत्यू झाला असून माणिकडोह बिबट निवारा केंद्रात बिबट्याचे शवविच्छेदन सुरू असून विभागाच्या वतीनं वडील व मुलाला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, अशी माहिती वनरक्षक विशाल गुंड यांनी झंझावात न्यूजला दिली.
काय तुमचं
सावळा खरगड.
घटना कधी घडली आहे?
रात्री दीड दीडच्या सुमार काय तपास नाही, आम्ही काय ध्यान नव्हतं, काय नव्हतं. दीड हा बरोबर.
कुठं? बोरवाडी इथे घटना घडली. तुम्ही धनगर आहात समाजाने, म्हणजे वा तुमच्या वाड्यावरती रात्री बिबट्याने हल्ला केला होता.
धनगर.
मग किती बोला ना.
ते एक बकरू नेलं, दोन वाघ घुसले आतमध्ये आणि आम्ही हा एकाने कोकरं घेऊन उडी मारून वरून गेलं आणि एक अडकलं.
हं, दोन वाघ होते. हां हां
अडकलं मग ते तार खालनं निघलं, त्याच्या तोंडाचं ते निघलं होतं का काय मला डायरेक्ट पळून धरलं, डायरेक्ट धरलं मना सोडलं आणि त्या पोराला आरडत मी आरडतो पोराला धरलं.
हं, हं, हं.
मग ते हा पोराला धरलं मग पोर एका इथंच आहे.
पोराला पण धरले? पोरगं कुठे ॲडमिट आहे? बरं.
त्याच्यामुळे मग फार मी घाबरलो पोर सोडून.
पोराला वाचवायला तुम्ही गेले तर तुमच्यावर पण बिबट्याने हल्ला केला.
हा डायरेक्ट धरलं परत डबल आणि ओढून चालवलं मग.
बरं, मग तुम्ही सुटका कशी केली?
मग आर आरडाओरडा झाला का पण ते कुत्र्याने सोडवलं.
हं. कुत्र्याने सोडवलं तुम्हाला.
कुत्रे होते ना शेजारी.
आता तुम्ही इथं ॲडमिट झालेले आहात. अं, काही इथे वन अधिकारी वगैरे यांनी कोणी भेट दिली आहे का आत्तापर्यंत?
नाही आणून सोडलं त्यांनी तिकडं. शेतात
वाड्यावर वगैरे वन अधिकारी आले होते?
आले होते ना तिकडं याच्याकडं पण
इथं कोणी भेट दिली का दवाखान्यात?
इथं आणून सोडलं, मला काही सुचत नाही.
इथं सो सोडलंय तुम्हाला.
आम्हाला तिकडे सरकारमध्ये सुया बिया मारल्या, परत इथं आणून त्यांनी सोडलं.
हां, बरं बरं, ठीक आहे. काळजी घ्या तब्येतीची. रात्री किती वाजता घटना घडली ही?
आणि आम्ही लक्ष केलं एवढं.
लक्षात गेलं लक्ष गेलं नाही.
हा, लक्ष केलं.
नक्की घटना कशी घडली?
तेव्हा वरून तारावरून आलं होतं, कुठंतरी खालून का वरून घुसलो होतं. फाटलं तरी ते आत घुसलं, फाटलं तरी ते आत घुसलं. मग तिथून एक का दोन बकर, एक दोन होती, एक बाहेरच होतं. ते वागलं यांनी एक बकरू जागेवरच खाल्लं एकाने. आणि ते तिथून पप्पाकडे खोलवून द्यायला बाहेर काढायला जायला, मग बाहेर जायला नाही निघून. पप्पाने कडी खोलली, ते बाहेर जायचं निघाला आणि पप्पाला धरून घेऊन गेला डायरेक्ट बाहेर बोलून. चावलं बिवलं पप्पाला. आणि मी गेल्यावर मी गेलो पप्पाला वाचवायला. मी माझ्या भाऊन ते भावाला नाही काय केलं, माझ्या पायी धरला इथं.
पाय धरलाय.
हां, गुडघ्यापाशी धरलं, इसकाडलं, पाडलं बिडलं. भावाने आणि मामाच्या आजीने वाचवलं. मग आम्हाला कुत्रे बित्रे होते आणि गाय होती आमची, गाय सुटून आलती तिकडं तिकडं तर आम्ही वाचलो.
इथं भेटायला कोणी आलतं? वन अधिकारी वगैरे आलते भेटायला?
हा, आलते, रात्री पण आलते.
त्यांनी ॲडमिट केलंय तुम्हाला इथं?
हा, रात्री नगरवाडीपासून आणलं इथं.
वाघ किती होते? एक होते का दोन होते?
एक होता, आपले दोन होते, एक नाही पाहिलं मी, एकच पाहिलं मी.
तू एक पाहिलाय.
हा.
किती बकरं मेली आहेत?
मी नेलीच बाई, एक खाल्ले जागेवर, बाकी नाही माहिती मला, एकच खाल्लेलं पाहिजे जागेवर खाल्ले.
एक वाजता.
अकरा रपा खाऊन घेतलं बाकी.
मग त्याच्यानंतर तू बेशुद्ध पडला?
हा, त्याच्यामुळे मग हम्म, मग मामाच्या आजीने त्याने घराकडे आलं, बिबट्या तिथं झोपला होता डायरेक्ट.
तुला काय कळालं नाही नंतर ना काय आलंय?